हॅलो नमस्कार. दिवाळीमध्ये उरलेले नारळ असतात, मग त्याचं आपल्याला काय बनवायचं, छानपैकी मी तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. इथे आपल्याला खारीक घ्यायचे आहे. खारीक आपल्याला काळे खारीक वापरायचे आणि त्याचे बारीक तुकडे करून नंतर आपल्याला ड्रायच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बदामसुद्धा टाकायचा आहे. बदाम आणि काजू टाकायचा आहे आणि किंचित तूप टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे अंदाज कमी जास्त सगळ्या आहे, तर तुम्ही अंदाज कमी जास्त घेऊ शकता. असं काही मोजमाप करून काही मी घेतलेलं नाही आहे. कोणतंही ड्रायफ्रूट कमी जास्त असतं तरी काही हरकत नाही. नंतर आपल्याला तीळ गरम करायची आहे. तीळ मी फक्त अशीच हलक्या हातानेच गरम केलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस उरलेल्या नारळाचा किसून घ्या, नसेल तुमच्याकडे तर बाजारामध्ये किस मिळतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि लालसर असं होईपर्यंत आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. सगळं भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढायचं. नंतर त्यामध्ये थोडे अक्रोडचे तुकडे वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तरी चालेल. अंजीर घ्यायचं आहे. अंजीरसुद्धा मी फार थोड्या प्रमाणामध्येच घेतलेलं आहे, जेवढं माझ्याकडे होतं तेवढंच मी घेतलेलं आहे. आणि नंतर मनुका टाकायचे, ते सुद्धा आपल्याला चांगले असे फुलेपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि सगळं साहित्य आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूटचे लाडू म्हटलं म्हणजे तुम्ही कमी जास्त कोणतेही त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता असं नाही आहे. आता माझे सगळे भाजून झालेले आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे त्याचप्रमाणे, आणि मी तुम्हाला गुळाचे करून दाखवणार आहे. साखरचा आपण मुळीच ते वापर करायचा नाही. नंतर आता हिवाळा म्हटलं म्हणजे कसं आपले पायसुद्धा दुखतात आणि कमजोरी पण जाणवतात आणि थंडी पण भरपूर प्रमाणामध्ये असते. अशाच वातावरणामध्ये आपल्याला हे लाडू करून खायचे आहे. हिवाळ्यामध्ये खाल्ले तर अतिशय चांगले राहतात, परंतु असे ड्रायफ्रूट आपल्याकडनं कधी खाणं होत नाही, म्हणून तुम्ही असे ड्रायफ्रूटचे लाडू मुलांना करून देऊ शकता. रोज एक लाडू जरी खाल्ला ना तरी पण आपली तब्येत चांगली राहते आणि आपल्या शरीरामध्ये एवढे ड्रायफ्रूट जातात, म्हणून ड्रायफ्रूटचे लाडू करणे कधीही चांगले असते. आता इथे मी खारीक बारीक करून घेतलेली आहे आणि बारीक झाल्यानंतर आपण थोडंसं चाळणीने गाळून घ्यायचं. कडक असते ना ती, तर मग ते कसं दाताखाली येते, म्हणून थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं. जर तुम्हाला जाडं हवं असेल तर तुम्ही जाडंसुद्धा ठेवू शकता. आता त्याचमध्ये आपल्याला अक्रोड, बदाम आणि काजू हे तिन्ही साहित्य एकत्र घेऊन आपल्याला बारीक मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे.
आणि बारीक झाल्यानंतर ते सुद्धा आपल्याला खारीकमध्येच पावडर टाकायची आहे. खूप सिंपल पद्धतीने आहे आणि लवकर होणारे आहे, जास्त वेळसुद्धा या गोष्टीला लागत नाही. तीळ मात्र मी तसेच टाकलेले आहे, तीळ काही बारीक केले नाही आहे आणि मात्र खमंग भाजलेले आहे छान. नंतर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस तुम्ही हाताने सुद्धा चोळू शकता, परंतु मला कसं थोडंसं बारीकच आवडते. घरामध्ये बाकीचे सुद्धा इतर व्यक्ती असतात त्यांनासुद्धा खायला बरे होईल म्हणून मी थोडं खोबऱ्याचा किस फिरून घेत असते आणि तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये एकत्र करायचा आहे. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये काय करायचं आपल्याला, अंजीर आणि आपण काय घेतलं होतं त्यामध्ये किसमिस, हे दोन्ही एकत्र करायचं आणि आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आता आपल्याला काय करायचं, हाताच्या साहाय्याने पूर्ण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं एकजीव व्हायला हवं म्हणून चांगलं असं चोळून चोळून आपल्याला असं एकजीव करायचं आहे. आता एवढ्या साहित्याला मी फक्त 1 वाटी गूळ वापरला आहे. गूळ मात्र मी असा कापून घेतलेला होता आणि त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, 2 चम्मच तूप टाकायचं आहे. 2 किंवा 3 चम्मच तुम्ही तूप टाकू शकता आणि थोडंसं पाण्याचा वापर करायचा, किंचित 1 चम्मच पाण्याचा वापर करायचा आणि आपल्याला गूळ फक्त विरघळायचा आहे. मध्यम आचेवर आपल्याला होऊ द्यायचा आहे. गूळ जसा विरघळला की तसं लगेच आपल्याला त्या याच्यामध्ये ड्रायफ्रूटच्या याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, जे आपण बारीक केलं होतं ना सर्व त्यामध्ये. आणि चमच्याच्या सहाय्याने आपल्याला पूर्ण एक वेळा फिरून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने करू नका कारण आपल्याला चटके लागू शकतात. गूळ फार गरम तापले जातो आणि हाताला चटके लागतात आणि लगेच आपल्याला लाडू वळायला घ्यायचा आहे. जर तुमचा लाडू जर वळत नसेल तर तुम्ही परत एक वेळा मिक्सरवर फिरून घ्या. अशा पद्धतीने लाडू झाले आहे. या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की हे लाडू करून बघा आणि खूप सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितले आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांना तुम्ही शेअर करू शकता.